आणि आता जो अपघात झाला तो माझा छोटा भाऊ विश्वास सदाशिव पाटील, त्याची पत्नी यांचा दोघांचाही तिथे अगदी दुर्दैवी मृत्यू अपघात झाला. म्हणजे अगदी काही चूक नसताना आमची दोन माणसं विनाकारण तिथं त्यांच्या चुकीमुळं त्यांचा जीव गेला. आणि आता तो हा त्यांचा मुलगा आहे एकच, तर त्याचं पण आम्हाला आता पुढल्या भविष्याचा आम्हाला विचार पाडलेत.
माझे आजोबा असतील ते नक्कीच नेहमी सगळ्यांना मदत करायचे. माझे बाबा असतील ते पण सगळ्यांना मदत करतात नेहमीच. आज मला समजलं, बाबा बोलले की आपण असं असं इथे जायचं आहे, तर मी माझ्या इथले जे सेव्ह केलेले पॉकेट मनी होते ते घेतले आणि त्या त्या पार्थला दिले. म्हणजे आज जी त्याच्यावर जी वेळ आली ती नक्कीच कोणावर येऊ नये. त्याचे आईवडील एका अपघातात गेलेले आहेत आणि म्हणून मी त्याला एक मदत म्हणून एक माझ्या इथले सेव्ह केलेले मनी दिलेले आहे.
तू पाकिटमनी दिलास आणि बाबांनी देखील मदत केल्याचं समजतंय, काय नेमकी मदत केली?
नाही, बाबांनी देखील दिलंच, पण असं मला वाटलं की आपण पण काहीतरी हे करावं, कारण कारण तो आज एक विद्यार्थी आहे आणि त्याला गरज आहे. आज त्याचे आईवडील म्हणजे एक त्याचं जे सगळं हे करतात ते त्याचे त्याच्यासोबत नाही राहिलेले आहेत.
तर पण काही लोक आम्हाला मदतीचा हात पुढे करतात. त्या आजच आमदार मधू ठाकूर यांचे चिरंजीव rajabhau thakur यांनी या आमच्या मुलासाठी एक लाखाचा चेक स्व आणून दिला. आत्ता येऊन गेले ते. आणि त्यांच्या त्याच्या एवढाच एक छोटा मुलगा आहे आमच्या मुला एवढा, त्यांनी वीस हजाराची कॅश दिली. आणि याच्या पुढं तुम्हाला कसली मदत लागली तरी आम्हाला सांगायचं असं सांगून गेले ते.